नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संगणक या विषयाचे अतिसंभावित प्रश्न आणि त्यांची उत्तरे. तर चला सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला आणि पाहूयात पहिला प्रश्न. खालीलपैकी कोणती मेमरी ही अस्थिर मेमरी आहे? रोम, SSD, RAM, HDD. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रॅम. CPU म्हणजे काय? Central processing unit, central progressing unit, control processing unit, central performance unit. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. वेब डेव्हलपमेंटसाठी खालीलपैकी कोणती भाषा वापरली जाते? Python, HTML, Java, C++. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, HTML. Computer नेटवर्किंगमध्ये LAN म्हणजे काय? Local area network, large area network, local access network, large access network. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, लोकल एरिया नेटवर्क. खालीलपैकी कोणती ऑपरेटिंग सिस्टीममध्ये कोणते ऑपरेटिंग सिस्टीमचे उदाहरण आहे? Microsoft Word, Google Chrome, Windows 10 आणि ॲडोब फोटोशॉप. तर याचे उत्तर सगळ्यांनाच माहिती असेल, जे की आहे ऑप्शन क्रमांक सी, विंडोज 10. डिजिटल सिग्नलला अॅनालॉग सिग्नलमध्ये रूपांतरित करण्यासाठी कोणते डिव्हाइस वापरले जाते? Router, modem, switch, hub. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मॉडेम. IP ॲड्रेसचा उद्देश काय आहे? वेबसाईट ओळखणे, नेटवर्क ओळखणे, नेटवर्कवरील संगणक ओळखणे आणि ईमेल ओळखणे. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नेटवर्कवरील संगणक ओळखणे हे IP ॲड्रेसचे मेन उद्देश असते. HTTP म्हणजे काय? Hypertext transfer protocol, hypertext transmission protocol, hypertext translation protocol, hypertext transmission protocol. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल.
कोणत्या प्रकारचे मॅलवेअर इतर संगणकांमध्ये पसरण्यासाठी स्वतःची प्रतिकृती तयार करते? व्हायरस, वर्म, ट्रोजन, स्पायवेअर. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वर्म. कोणत्या स्टोरेज डिव्हाइसमध्ये मुव्हिंग पार्ट नाहीत? HDD, SSD, CD-ROM, floppy disk. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जे की आहे SSD. खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइस आहे? Monitor, printer, keyboard, speaker. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कीबोर्ड. खालीलपैकी कोणती मार्कअप लँग्वेज आहे? तर ऑप्शन आहेत PHP, HTML, Java, SQL. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, HTML. HTMLचा फुल फॉर्म होतो हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज. GUI म्हणजे काय? Graphical user interface, general user interface, graphical universal interface, general universal interface. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, graphical user interface. Permanent data संग्रहित करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? RAM, ROM, cache, register. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रॅम. मायक्रोप्रोसेसर कोणत्या पिढीच्या संगणकावर सादर करण्यात आला? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या. तर याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चौथ्या. ऑपरेटिंग सिस्टीमचे प्राथमिक कार्य काय आहे? Data processing, application management, hardware management, network management. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हार्डवेअर मॅनेजमेंट. ईमेल पाठवण्यासाठी कोणता प्रोटोकॉल यूज केला जातो? HTTP, FTP, SMTP, IMAP. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, SMTP.
SQL म्हणजे काय? Standard query language, simple query language, structured query language, strong query language. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्ट्रक्चर्ड क्वेरी लँग्वेज. खालीलपैकी कोणती ओपन सोर्स ऑपरेटिंग सिस्टीम आहे? Windows, Mac OS, Linux, iOS. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लिनक्स. संगणकाचा मेंदू म्हणून कोणत्या घटकाला ओळखले जाते? RAM, hard drive, CPU, GPU. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, CPU. खालीलपैकी कोणता नेटवर्क टोपोलॉजीचा एक प्रकार आहे? नोड, ट्री, बस, सेगमेंट. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बस. URL म्हणजे काय? Universal resource locator, uniform request locator, universal resource locator, universal request locator. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, uniform request locator, sorry, uniform resource locator. Option A हे त्याचं अचूक उत्तर आहे. अँड्रॉइड ॲप डेव्हलपमेंटसाठी प्रामुख्याने कोणती प्रोग्रामिंग भाषा वापरली जाते? Swift, Kotlin, Ruby, PHP. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कॉटलिन. BIOS चे पूर्ण रूप काय आहे? Basic input output system, basic inter output system, binary input output system, binary inter output system. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, basic input output system. खालीलपैकी कोणता HDD पेक्षा SSDचा तोटा आहे? जास्त वेग, जास्त किंमत प्रति GB, जास्त आवाज, कमी टिकाऊपणा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जास्त किंमत प्रति GB हा SSDचा एक तोटा आहे. डिस्कच्या मेन डिरेक्टरीचे वर्णन करण्यासाठी कोणती संज्ञा वापरली जाते? Home directory, root directory, parent directory, top directory. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रूट डिरेक्टरी.
रॅमचे प्राथमिक कार्य काय आहे? कायमस्वरूपी डेटा संग्रहित करणे, गणना करणे, तात्पुरता डेटा संग्रहित करणे, परिघीय उपकरणे नियंत्रित करणे. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तात्पुरता डेटा संग्रहित करणे हे रॅमचे प्राथमिक कार्य आहे. खालीलपैकी कोणती ऑपरेटिंग सिस्टम सर्व्हरसाठी मोठ्या प्रमाणावर वापरली जाते? Android, Windows, Linux, iOS. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लिनक्स. भिन्न नेटवर्क जोडण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? स्विच, राउटर, मोडेम, हब. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राउटर. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हे होते आजचे संगणकाचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.